आज आपण बनवतोय वालांच्या शेंगांची ही भाजी बनवतोय कोरडी.
रविवार को हफ्ते की नॉलेज तसल्ली मिलेगी और इसका एक मतलब ऐसे रहेगा कि वही स्लो है।
तर डब्यावर नेण्यासाठी अगदी परफेक्ट ही भाजी आहे.
क्या आप हम कहेंगे कि नहीं, ऐसा नहीं है। उसने शुरुआत में बोला होगा कि उसको जापान पुलिस की मदद की जरूरत है।
तर नमस्कार, Manjusha's किचनमध्ये तुमचं स्वागत.
तुम ऐसा सोच सकते हो कि शायद एल पर इसी बात का इंतजार कर रहा था, क्योंकि पहले बहुत सारे लोगों ने एल पर भरोसा नहीं किया था।
तर आज आपण बनवू वालांच्या शेंगांची ही भाजी. अगदी स्वादिष्ट बनवू, लगेच बनवू, अगदी कमी वेळेत बनवू.
इसी वजह से हमारे हफ्ते पूरा मेरे करीब आने की कोशिश करोगे और तभी मैं तुम्हें पकड़ लूंगा।
तर let's go. तर आज आपण बनव बनवतोय वालाच्या शेंगांची ही भाजी बनवतोय. याला हरणीवालसुद्धा म्हणतात. इथे मी काही शेंगा सोलून ठेवलेल्या आहेत, अर्ध्या आधीच सोलून ठेवलेल्या आहेत. तर ह्या प्रकारे सोललेल्या आहेत मी त्या. आता यांना असं सोलून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये जे दाणे निघतात आणि जे वरचे जे शेंगा असतात त्यांनासुद्धा तोडून घ्यायचं. ज्या मी साईडला ठेवलेल्या आहेत एकीकडे त्याप्रमाणे तोडून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि हे बघा, आणि नंतर आपण भाजी बनवू मस्तपैकी अशी स्वादिष्ट अशी ही भाजी खूप अशी स्वादिष्ट बनते, तुम्ही नक्कीच बनवा. खूप अशी पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवण्यासाठी खूप अशी सोपीसुद्धा आहे. तर चला लगेच बनवू, let's go. तर इथे मी काय केलेलं आहे की कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी छान गरम झाल्यानंतर इथे मी दोन ते तीन पाण्याने ह्या शेंगा ज्या आहेत तोडलेल्या त्या धुवून घेतल्या स्वच्छ अशा. आणि त्या गरम पाण्यामध्ये आता आपण शेंगा उकळण्यासाठी टाकू. आणि इथे गरम पाण्यातच टाकायचं म्हणजे छान अशा लवकर त्या शिजल्या जातील. आणि हे बघा, आता तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर त्या थोडा गॅस कमी करून ठेवायचा. आणि आता आपण इथे अर्धा चमचा मीठ टाकू, म्हणजे छान भारी असा स्वाद येतो मस्तपैकी शेंगांना. तर आता आपण एका साईडला ते ठेवून देऊ. आणि आता आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता आपण इथे घेऊ अर्धी वा वाटीपेक्षा थोडे जास्त असे शेंगदाणे आणि शेंगदाण्यांना असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकीकडे एका साईडला शेंगासुद्धा उकडल्या जात आहेत आपल्या. तर आता आपण तर शेंगदाणे भाजल्यानंतर आपण जाडसर इथे शेंगदाण्याचं कूट बनवून घेऊ भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि आता कूट बनवल्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकू, तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाका. तरी इथे मी तीन साडेतीन पड्या तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर छान तापल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर इथे आपल्याला टाकायचा आहे हे आहे कांदा. तर हा मोठा कांदा आहे, एक बारीक चिरलेला आहे मी. जर छोटा कांदा असेल तुमच्याकडे तर तुम्ही दोन घ्या. इथे मी एकच कांदा घेतलेला आहे मोठा. त्याला आता आपल्याला करपवायचा आहे. छान असं कलर बदलेल तोपर्यंत होऊ द्यायचं तेलामध्ये. आणि आता हे बघा, आता छान असा थोडाफार कलर बदलत चाललेला आहे त्याचा. तर आता आपण त्याच्यानंतर इथे आता टाकूया एक बारीक असं टमाटर कापायचं आहे आपल्याला आणि ते टमाटर जे आहे ते बारीकच कापायचं. आणि आता Manjusha's Kitchenमध्ये तुम्ही जर व्हिडिओ अजून पण Manjusha's Kitchen channel बघितलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक रेसिपी बघा. आणि कम अगदी कमीत कमी वेळेत दाखवण्याचा बनवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तर इथे आता मी टोमॅटो टाकलेला आहे, तर त्या त्यालासुद्धा मिक्स करायचं कांद्यामध्ये, छान असं बारीक कापलेलं आहे ते. आणि इतकी स्वादिष्ट ही भाजी आहे की तुम्हाला खूपच आवडेल. आता आपण इथे टाकून घेऊ मीठ. मीठ टाकल्यानंतर टाकायचे आहे भाजीला कलर येईल अशी हळद टाकायची आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि डब्यावर नेण्यासाठी सुद्धा ही भाजी अगदी लगेच बनते. आणि इथे आपण टाकून घेऊ दीड चमचा लाल मिरची पावडर. जर तुम्ही लाल मिरची पावडर तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही इथे मिरच्यासुद्धा टाकू शकता किंवा ठेचासुद्धा टाकू शकता हिरव्या मिरच्यांचा. तर ते मिक्स करून घ्यायचं आपण सर्व काही साहित्य.
केलेल्या शेंगा टाकून घ्या.
तर कांदा आणि टोमॅटो छान करपल्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे ह्या ज्या शेंगा आहेत उकडलेल्या त्या टाकायच्या आहे. आणि कांद्यामध्ये शेंगा टाकल्यानंतर इथे आपल्याला चार पाच मिनिट त्या शेंगांना छान मिक्स करायचं आहे, कारण छान हलवून घ्यायचं शेंगांना, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असते ते सुद्धा निघून जाते एका वाफेने आणि मग भाजी पंचट अशी लागत नाही. आणि त्यानंतर मग टाकायचं आहे आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूट जे आपण आधीच बनवून ठेवलेलं होतं ते. तर हे शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, जर आप तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल, तरीही भाजी स्वादिष्टच लागते. आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर चार ते पाच मिनिट परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर चार ते पाच मिनिट मिक्स केल्यानंतर आता आपल्या, कारण खाली शेंगदाणे असे लागू शकतात म्हणून आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि नंतर आपण टाकून घेऊ मस्तपैकी अशी माझ्या आवडती ही हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. तर बघा आता मी इथे ही कोथिंबीर टाकून घेते आणि ही आपली भाजी तयार झालेलीच आहे, खाण्यासाठी ती तयार आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.